विरारमधील आयर्नमॅन हार्दिक पाटील यानं 34 दिवसात साता समुद्रापार रेकॉर्ड ब्रेक चार इव्हेंट पूर्ण करून देशाचं नाव उंचावलंय. नुकत्याच पार पडलेल्या USA, Mexico, Australia आणि बर्लिन या देशात हार्दिकनं दोन फुल आयर्नमॅन, एक हाफ आयर्नमॅन आणि एक फुल मॅरेथॉन स्पर्धा पूर्ण करून घवघवीत यश मिळवलंय. 2023 या संपूर्ण वर्षात हार्दिकने पाच फुल मॅरेथॉन आणि दोन हाफ आयर्नमॅन स्पर्धा पूर्ण करून एक विक्रमी रेकॉर्ड तयार केलाय. हार्दिकच्या या यशामुळे पालघर आणि ठाणे जिल्ह्यासह देशभरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. ही आयर्नमॅन स्पर्धा 15 ते 17 तासांची अतिशय खडतर स्पर्धा असते. यामध्ये 3.8 किलोमीटर स्विमिंग, त्यानंतर लगेच 42 किलोमीटर रनिंग आणि त्यानंतर 180 किलोमीटर सायकलिंग असते. हार्दिकने या स्पर्धा पूर्ण करून अनेक नॅशनल रेकॉर्ड केले आहेत. सर्वात जास्त आयर्नमॅन स्पर्धा करून देशामध्ये पहिला क्रमांक त्यांनी मिळवलाय, तर आशियातही पहिला क्रमांक त्यांनी मिळवला आहे. ही स्पर्धा मोर्चा Tokyo, Boston, London, Chicago, Berlin, New York या सहा देशात होत असते. त्यापैकी सहाही देशात हार्दिकने पूर्ण मॅरेथॉन करणारा हा पहिला भारतीय ठरला आहे.